खालापुरात आत्करगाव जिल्हा परिषद गटात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. येथे महायुतीतील भाजपचे नेते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य नरेश पाटील आणि खानाव पंचायत समितीचे शिवसेनेचे उमेदवार तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भाई शिंदे यांच्यात जोरदार भांडण झाल्याच्या बातम्या 2 दिवसांपासून पसरल्या होत्या. आज भाई शिंदे व नरेश पाटील मतदारसंघात रोजच्याप्रमाणे एकत्र प्रचारात हजर होते. डोर टू डोर त्यांचा प्रचार सुरू होता. ही जी त्यांच्या भांडणाची बातमी पसरली होती त्याबाबत व कसा प्रचार सुरू आहे याबाबत नरेश पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण जाधव यांनी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी ही आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. प्रत्येक उमेदवार हा घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेताना दिसतो आहे. आपण खालापूर तालुक्यातल्या आत्करगाव या जिल्हा परिषद वार्डाच्या खानाव या पंचायत समिती गणामध्ये आहोत. या गटाकडे संपूर्ण खालापूर तालुक्याचं लक्ष यासाठी लागलंय की जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेमध्ये सभापतीपद भोगलेले असे दोन दिग्गज नेते हे एकत्र आहेत आणि त्यांचा जो काही प्रचार चालू आहे, त्यांना जो काही प्रतिसाद मिळतोय हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. आपल्या सोबत आहेत जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेशदादा पाटील. नरेश भाऊ, काय सांगाल आपण जो काही आता या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून प्रचार करताय, महायुतीच्या ह्याच्यातून प्रचार करताय, शिवसेना, भाजप आणि RPIची अशी युती आहे, दोन्ही पंचायत समिती गणामध्ये आज तुम्ही जे काही फिरताय, कसा एकंदरीत प्रतिसाद आपल्याला वाटतो?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही गावोगाव हा डोर टू डोर आता प्रचार सुरू केलेला आहे आणि जिल्हा परिषदेच्या उमेदवार रेश्मा राजेश पाटील आणि खानाव पंचायत समितीचे उमेदवार भाई शिंदे आणि आमच्या आत्करगाव पंचायत समितीच्या उमेदवार रोहिणी गणेश एरम असा हा एकत्रितरित्या प्रचार सुरू आहे. एक दिवस आम्ही खानाव पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदेचा उमेदवार असतो, दुसऱ्या दिवशी तो आत्करगाव पंचायत समितीमध्ये प्रचार करत असतो. या प्रचार दौऱ्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि RPIचे कार्यकर्ते मोठ्या उत्स्फूर्तपणे भाग घेत आहेत आणि गावोगाव जो मिळणारा प्रतिसाद आहे तो अतिशय चांगला प्रतिसाद या उमेदवारांना मिळत आहे आणि गावोगाव लोकांचं एक मत झालेलं आहे की या उमेदवारांना पाठिंबा दिल्यानंतर आपल्याला विश्वासाने आणि विकासाची कामं या विभागात होतील अशा पद्धतीने लोकांचा जनमत पाहायला मिळत आहे.
रेश्माताई पाटील ज्या आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत, या आपल्या सुनबाई आहेत आणि तुम्ही ज्या आतापर्यंतच्या अनुभवातून जे प्रचाराला उतरलेले आहेत, कुठंतरी विरोधकांकडून काही अफवा उठवल्या जात आहेत. अशीच एक अफवा उठली की पूर्वी जे तुमचे प्रतिस्पर्धी राहिलेले भाई शिंदे आज पंचायत समिती गणातून उभे आहेत, परंतु तुमच्या दोघांमध्ये काहीतरी वाद आहे, अशा एकंदरीत या 2-3 दिवसामध्ये काही अफवा ऐकायला मिळाल्या. काय नक्की प्रकार?
हे पहा, निवडणुकीचा अंतिम टप्पा सुरू आहे आणि या अंतिम टप्प्यामध्ये जो या तिन्ही उमेदवारांना, जिल्हा परिषदेच्या उमेदवार रेश्मा पाटील असतील, भाई शिंदे असतील पंचायत समितीचे उमेदवार किंवा रोहिणी एरम असतील, यांना जो चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे, हे सगळं पाहिल्यानंतर विरोधकांना थोडं घाबरल्यासारखं वाटतंय. त्यांना आपण या निवडणुकीमध्ये यशस्वी होणार नाही अशा प्रकारची भावना त्यांच्यात निर्माण झाली आहे. त्यामुळे ते वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा करतील. अजून 5-7 दिवस आहेत, याच्यामध्ये ते अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतील. पण या मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे, प्रत्येकाला कळतंय. आता आमचा स्वभाव, आमची कामाची पद्धत हे सारं पाहिल्यानंतर लोक या अशा खोट्या अपप्रचाराला साथ देणार नाहीत. आता भाई शिंदे आणि मी एकत्रितरित्या ज्या दिवशी एकत्र डबा खात होतो, त्यांच्या घरून डबा आला होता, त्याच दिवशी आमच्या ते भांडण झालं असं जर सांगत असतील तर याच्या मागे त्यांचं काहीतरी षडयंत्र असलं पाहिजे. परंतु अशा प्रकारचं कोणतंही वाद किंवा वितुष्ट आमच्यामध्ये नाही. आम्ही अतिशय चांगल्या एकोप्याने प्रचार करत आहोत आणि सर्व शिवसेना, भारतीय जनता पक्ष, RPIचे कार्यकर्ते या निवडणुकीमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे प्रचाराला साथ देत आहे.
पलीकडचा भाग म्हणजे जर आपण पकडला आत्करगाव पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी परिवर्तन विकास आघाडीकडून अजित देशमुख जे आहेत, जे आपले सहकारी म्हणून आतापर्यंत त्यांनी काम केलंय अगदी सावलीसारखं, त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीकडून उभ्या आहेत. परंतु आता असाही बोललं जातंय की त्या भागामधून अजित यांना थोडासा पाठिंबा जास्त मिळतोय आणि एक मत अजित देशमुखांना आणि एक मत नरेश पाटलांच्या घरामध्ये, हाही एक प्रचाराची वावडी उठली होती, याबद्दल काय सांगा?
हे पहा, निवडणूक आहे, प्रत्येकाचं आपलं एक लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य आहे. कोणी कोणत्या पक्षाकडून उमेदवारी घ्यावी. तो माझा अत्यंत जवळचा आणि सहकारी होता. त्यांच्या मनात काही भावना झाल्या असतील, त्याला वाटलं असेल की आपण वेगळ्या पक्षातून राहावं, तर ते त्याचं वैयक्तिक मत झालं. मी माझ्या उमेदवारांना ज्या शिवसेनेकडून उमेदवारी घेतली, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. आता लोकशाहीमध्ये मतदानामध्ये मतदारांनी ठरवायचं आहे ते मत कोणाला द्यावं, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु आम्ही मागताना आमच्या दोन्ही उमेदवारांना मत मागणार, दोन्ही पंचायत समितीमध्ये धनुष्यबाणालाच मत करा अशा प्रकारचं आवाहन मी सर्व जनतेला करेन.
तर हे होते जिल्हा परिषदेचे माजी सभापती भाजपचे नेते नरेशदादा पाटील. त्यांनी सांगितलेलं आहे की जो काही आत्करगाव जिल्हा परिषद गट आहे यामध्ये धनुष्यबाणाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठीच आम्ही मतं मागतोय आणि ते भरघोस मताने कितीही वावड्या उठल्या, कुठल्याही प्रकारच्या वावड्या उठल्या तरी भरघोस मताने निवडून येतील.
महायुतीचे उमेदवार तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भाई शिंदे यांनी या अफवेबाबत विरोधकांवर जोरदार हल्ला केला आहे. मी आणि नरेश पाटील आमची राम लक्ष्मणाची जोडी प्रचारात उतरल्याने विरोधक घाबरलेत, म्हणून ते असा अपप्रचार करत असल्याचे भाई शिंदे यांनी सांगितले आहे.
काल परवाच आम्हाला काही कार्यकर्त्यांचे फोन आले. खरिवली या ठिकाणी प्रचार चालू असताना त्या ठिकाणी संध्याकाळी 3च्या नंतर नरेश पाटील आणि भाई शिंदे यांचं प्रचंड मोठं असं भांडण झालं. परंतु मी या ठिकाणी मित्रांनो आपल्याला सांगेन का नरेश पाटील आणि मी अतिशय खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आम्ही त्या दिवशी माझा डबा आम्ही दोघांनी एकत्र खाल्ला आणि मी या ठिकाणी विरोधकांना निश्चितपणे सांगेन का विरोधकांच्या पायाखालची वाळू सरत चालल्यामुळे भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना हे अतिशय हाडामासाचे आमचे कार्यकर्ते आहेत, एका जीवाचे कार्यकर्ते आहेत आणि हे कार्यकर्त्यांनी प्रचंड असा या प्रचारामध्ये वेग घेतलेला आहे आणि ह्या प्रचारामध्ये घेतलेला वेग यांना पाहून त्यांच्या पायाखालची वाळू घसरत चालल्यामुळे समाजामध्ये अपप्रचार करण्याची यांची प्रवृत्ती पहिल्यापासूनच आहे आणि ती आता समाजासमोर येते. समाजापुढे काहीतरी अपप्रचार करून आमच्यामध्ये काहीतरी उद्दिष्ट झालेले आहे, आमच्यामध्ये काहीतरी वाद निर्माण झाला आहे, अशा पद्धतीचं किलमिश समाजापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विरोधक करतायत. पण मी या ठिकाणी त्यांना खात्रीने सांगेन, आवाहन करून सांगेन का मित्रांनो, राम आणि लक्ष्मण हे एकत्र झालेले आहेत. हा धनुष्यबाण अयोध्येला जाणार आहे. त्यामुळे विरोधकांनी कितीही वल्गना केल्या आणि आमच्यामध्ये वाद लावण्याचा जरी प्रयत्न केला तरी आम्ही एक संघ आहेत आणि एक संघ राहणार आणि महायुतीचा झेंडा या जिल्हा परिषदेवर आणि पंचायत समितीवर फडकणार आहे. याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आमचे कार्यकर्ते सगळे एकच आहेत, आमचे कार्यकर्ते सुज्ञ आहेत. त्यांच्याकडे आता अफवा पसरण्याव्यतिरिक्त दुसरं काही राहिलेलं नाही. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आम्ही एका जीवाने एका विचाराने आम्ही पुढं लढतोय आणि लढत राहणार आहे. धन्यवाद.
प्रवीण जाधव, NavaRashtra, Khalapur, Raigad.